नमस्कार मित्रांनो, बांधकाम कामगार योजना जागा खरेदीसाठी 1 लाख रुपये अर्थसहाय्य देणार असे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सांगितलेले आहेत. आता माहिती काय असणार आहे याची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहात. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आपल्या चॅनलवर पहिल्यांदा झाला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. चला तर मित्रांनो, व्हिडिओ सुरू करूया. मित्रांनो, अटल बांधकाम कामगार आवास योजनेअंतर्गत जागा खरेदीसाठी 1 लाख रुपये अर्थसहाय्य उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस. समोर माहिती पहा. बांधकाम कामगार मंडळामार्फत बांधकाम क्षेत्रातील कामगारांसाठी विविध प्रकारच्या योजना राबवण्यात येतात. अटल बांधकाम कामगार आवास योजनेअंतर्गत स्वतःची जागा नसलेल्या कामगारांना जागा खरेदीसाठी 50,000 रुपयाचे अर्थसहाय्य देण्यात येते. यामध्ये दुपटीने वाढ करून हे अर्थसहाय्य 1 लाख रुपये करण्याचा निर्णय घेण्यात आल्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सांगितले. आमदार चंद्रशेखर बावनकुळे व आमदार आशिष जयस्वाल यांच्या निवेदनाच्या अनुषंगाने सह्याद्री अतिथीगृह येथे बैठक आयोजित करून आली होती. त्यावेळी उपमुख्यमंत्री श्री फडणवीस यांनी विविध विषयाचा आढावा घेतला. उपमुख्यमंत्री श्री फडणवीस म्हणाले की आदिवासी गावांना अन्य प्राण्यापासून बचावासाठी कुंपण देण्यात यावे, यासाठी असलेली लोकशाही विभागाची अट रद्द करावी. रस्त्यांना गती देण्यासाठी सर्वंकष असा शासन निर्णय जारी करावा. मानव विकास निधीच्या कामे राज्यात 125 तालुक्यामध्ये करण्यात येतील. या निधीतील कामासाठी तांत्रिक मान्यतेचे अधिकार जिल्हाधिकारी यांच्याकडे देण्यात यावे. तसेच महिला बालविकास विभागाच्या जिल्हा नियोजन निधीत कामाचे तांत्रिक मान्यता प्रस्ताव मंजुरीचे अधिकार राज्यस्तरीय यंत्रणेकडे देण्यात यावे. सर्वांसाठी घरे या उपक्रमामार्फत प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत लाभार्थ्यांव्यतिरिक्त घरकुल असणाऱ्या अन्य लाभार्थ्यांना जमिनीचे पट्टे नियमित करून देण्याची कारवाई करावी असे सांगितलेले आहेत. या व्यतिरिक्त प्रत्येक तालुक्यात स्थापन करण्यात आलेल्या कामगार सुविधा केंद्रातून कामगारांना सर्व योजना अर्ज संस्कृती बांधकाम कामगारामार्फत 90 दिवसाचे प्रमाणपत्राची कारवाई करावी असे निर्देशही त्यांनी दिले. यासह बैठकीत नागपूर जिल्ह्यात मोदी आवास योजनेतून वाढीव घरकुलाचे उद्दिष्टे देणे, मोदी आवास योजनेच्या अंमलबजावणीसाठी पालकमंत्री यांच्या अध्यक्षतेखाली समिती, कामगारांना देण्यात येणाऱ्या वस्तूमध्ये कामगारांच्या गरजेप्रमाणे आवश्यक वस्तूंचा समावेश करणे अन्य विषयावर चर्चाही करण्यात आली. मित्रांनो, अशा प्रकारे 50,000 पहिले देण्यात येतो, आता वाढीव म्हणे 1 लाख असे दिलेले आहे जागा खरेदीसाठी बांधकाम कामगार योजनेसाठी. मित्रांनो, अशा प्रकारची माहिती जास्त मित्रांना शेअर करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.